नाथ महाराजाच्या घरी नेलं, नाथ महाराजाच्या चरणी नतमस्तक झाले. नाथ महाराजाला सांगितलं, नाथ बाबा मी तुमच्याकड पोथी ऐकायला नाही आले बरं, मी अभागी आहे, मला कुठं वेळ आहे पोथी ऐकायला, लोकांची इथं धुनी भांडी करायला जावं लागतं. कशासाठी आलात? हा जो माझा मुलगा आहे ना, याला पुरणपोळी खूप खावा वाटते, पण रोज रोज पुरणपोळी मी याला देऊ शकत नाही, अभागी आहे मी, काय करू, गरीब आहे, लेकराचं मनही मोडा वाटत नाही. मला असं कळालं तुमच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य असतो देवाला, देवाचा नैवेद्य देताल माझ्या लेकराला. माय लेकरासाठी भीक मागायला सुद्धा माग पडत नाही बरं, तिला माय म्हणतात, म्हणून तर म्हणतात ना, आई तुझ्या मूर्तीवाणी, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
ओ बालपणी मी खेळ खेळता दिसत होतो ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना,
अमृताहुनी गोड पाजलास पाना, अमृताहुनी गोड पाजलास पाना.
तुझ्या या प्रेमाची, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. त्या आईचे काही केल्यानं उपकार फिटणार नाहीत महाराज. किती बी आपण आईसाठी करा, आईचे उपकार कधीच फिटणार नाहीत. आई स्वतःच्या लेकरासाठी भीक मागायला सुद्धा माग पुढे सरकत नाही महाराज. तिला आई म्हणतात. म्हणून तर म्हणतात ना, जीना जीना रे उडा गुलाल माही तेरी चुनरिया. त्या माईच्या प्रेमाचा अंत कधीच घेता येत नाही महाराज. बाबा याला पुरणपोळी आवडती, पाया पडते. वेळ भेटला ना तुमच्या इथं येऊन मी भांडी घासल, पातरवाळे उचलण्याचं काम करेन, पण माझ्या लेकराला पुरणपोळी खाऊ घाला बरं. माय म्हणते. नाथबाबा म्हणले हे संताचं घर आहे. अहो माझ्या घरी कित्येक जण येतात आणि आम्ही दुसऱ्याला सांगतो भुकेलेला अन्न द्या, तानेलेला पाणी द्या, आणि ज्याला पैसे नाहीत त्याला पैसे द्या. मग मला तुम्ही देतान का? आम्ही तर संत आहेत, आम्ही सांगतो ना, आम्ही सांगतो ना. काय होतं मग, काय हरकत आहे, राहू द्या, आमच्या घरी राहील. आता भागवत कथेचं प्रवचन चालू आहे, भागवत कथा आहे की तो पट्ट्या मला, बाबा आपल्याला फक्त खाच सांगा, हे पोथी बीती तुम्ही ऐकायची म्हणला, आपण झोपत असतो, खाल्लं की झोपत असतो. बाबा म्हणले असं चालतंय ना म्हणे. कारण महाराज संताच्या दारामध्ये नुसतं खाऊन झोपलं बी ना तरी बी त्याचं कल्याण होतं बरं. बरेच जण आमचे आळंदीचे विद्यार्थी, आणि आळंदी सारखी झोप पुन्हा दुसरीकडे कुडत लागत नाही बरं काय, कुडत लागत नाही. जे आळंदीला शिकायला आहेत का त्याला विचारा, तुम्ही इथं कूलर लावा, एसी लावा, ती झोप लागणार नाही. तिथं फक्त एकदा मधुकरी खावा, माईच उठिल्यानं उठ वाटत नाही. आणि दुपारची झोप लय विचित्र महाराज, जेवण झालं की अशी झोप लागत्या आळंदीमध्ये. बरं आळंदीत झोप का लागते माहिती? कारण तिथं माय ना, माईपशी लेकराला लवकर झोप लागते. आपण त्या लेकराला किती खेळणे दाखवा, ते लेकरू झोपत नाही. पण आईजवळ गेलं ना 2 मिनिटात झोपते. झोपते का नाही? मग आपली माय कोण आहे? ज्ञानोबा.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ओ ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, डबल जास्त करा, माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एका जनार्दनी पाय वंदितसे.
हो क्या बात भागवत.
एका जनार्दनी पाय वंदित होते, एका जनार्दनी पाय वंदित होते. न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. माझी ज्ञानोबाराय आहेत ना, अनाथाची माय. आणि माईपशी लेकराला झोप लागत असती बघा. माझ्या ज्ञानोबारायाचं जीवन चरित्र कितीही वेळेस ऐकू द्या, कितीही वेळेस. महाराज समाधी सोहळ्याला, दर समाधी सोहळ्याला माझ्या ज्ञानोबारायाचं चरित्र सांगतात तो. पण ज्ञानोबारायाचं चरित्र कधीच जुनं झाल्यासारखं वाटत नाही. आजही हजारो समाज माझ्या ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याच्या दिवशी ढासा ढासा रडतो. खूप त्याग केला हो माझ्या ज्ञानोबारायाने या समाजासाठी. एवढा त्रास सहन केला माझ्या ज्ञानोबारायाने या समाजासाठी. नाथ महाराजांना सांगितलं, काय हरकत नाही म्हणे, राहू द्या. नाथ महाराजाच्या घरी राहिला तो. रोजचा जेवायचा झोपायचा, जेवायचा झोपायचा. एक वेळेस असं झालं, नाथरायाची थोडीशी तब्येत बरोबर नव्हती. नाथरायाने सांगितलं, आता इथून पुढं मी प्रवचन करू शकत नाही. मग आता काय करायचं? तुम्ही काय काळजी करता म्हणले, आहे ना माझ्याकडे एक विद्यार्थी, तो विद्यार्थी सांगाल प्रवचन इथून पुढचं भागवत. असा कोण आहे?
तो रोज पुरणपोळी खाणारा होता ना, तो सांगल, त्याचं नाव काय? गावबा. तो गावबा सांगल. लोकांना तर डोक्यालाच हात हाणून घेतला, म्हणजे बाप रे म्हणे, ओ तो काय सांगणार आहे म्हणे, रोजचा जेवतो पंक्तीला निसता झोपतो, तो काय सांगणार आहे? नाथरायाने सांगितलं कोणाचाही अधिकार सहजासहजी ठरवत जाऊ नका काय असं, कारण काही काय माणसं दिसायला शांत असतात, साधे असतात, पण लय श्रीमंत असतात बरं. आणि काही काय असे कडक कपड्यावाले असते तर, पण त्याच्या घरी रुपया नसते, निस्ते इस्त्रीचे कपडे, कडक कपडे, उपयोग नाही महाराज त्या कपड्याचा सुद्धा. राहणीमान साधा असावं पण विचार चांगले असावं माणसाचे. ज्यावेळेस गावबा सांगायला बसला, जसे नाथ महाराज सांगत होते का, अगदी त्याच पद्धतीचा गावबा सुद्धा भागवत सांगत होता. त्याचं कारण आहे, कारण संताच्या घरी नुसतं खाऊन झोपलं तरी माणसाचा उद्धार होतो. हे संताच्या घरचं लक्षण आहे. म्हणून महाराज किती काम असू द्या, कथाला येणं होऊ नाही तर नाही हो, सप्त्यामध्ये पंक्ती लिहात जा. संताच्या घरचं असतंय ना बाप्पा, पंगत नाही सोडित माय आम्ही. आता बरं आहे, पहिलं कुठं जेवायला होतं ना अख्ख्या गावाला कळत होतं, कारण लेकरं काय असे जात होते का वाटी तांब्या घेऊन धन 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 आदळीत. पहिलं गावातले लोक सूचना द्यायचे, ऐका वरच्या आळीच्या, खालच्या आळीच्या, मधल्या आळीच्या, इकडच्या आळीच्या, तिकडच्या आळीचे सर्वजण जेवायला येत असताना आपलं आपलं ताट आणि तांब्या घेऊन येणं. ते लय मस्त होतं महाराज, जेवायचं ताटी सळायचं आणि येताना वाढण बी घेऊन यायचं, ते मस्त होतं. आता काय राहिलं नाही ती पद्धत. खरंच महाराज जुने दिवस. म्हणून तर महाराज म्हणतात, मुक जनावर जरी व्हायचं असलं ना संताद्वार, संताच्या दारी व्हावं. संताद्वारे कुत्रा झालो. संताच्या दारी मुक जनावर जरी व्हायचं झालं एखादं, संताच्या दारचं कुत्र जरी झालं ना तरी पण त्याचा उद्धार होतो बरं. कारण जे जे संताच्या सानिध्यात गेले ते कोण होते याचा विचार नाही, त्याचा उद्धारच झाला. माझ्या ज्ञानोबरायाच्या सानिध्यामध्ये रेडा गेला. रेडा कोण गेला? रेडा गेला. आज त्या मंदिर आहे, त्या रेड्याचं मंदिर आहे आणि त्या रेड्याच्या मंदिराचा मोठा सप्ताह होतो महाराज त्या रेड्याच्या समाधीचा. आणि त्या समाधीचं दर्शन घ्यायला लाखो भाविक जातात. बरं तिथंच का जातात त्या समाधीचं दर्शन घ्यायला? गावातही भरपूर रेडे येतं, त्या रेड्याला हात जोडावणं नाही जमत का? का नाही जमत? कारण त्या रेड्याला ज्ञानोबरायचा पुरुष झाला नाही ना. त्याच रेड्याच्या मस्तकावरून माझ्या ज्ञानोबरायनं हात फिरवला नाही ना, म्हणून त्या रेड्याचं दर्शन नाही. ज्याच्या ज्याच्या डोक्यावरून माझ्या ज्ञानोबरायनं हात फिरवला ना त्या त्या रेड्याचं मंदिरच होतं बघा.
मग तो चार पायाचा रेडा असो किंवा दोन पायाचा रेडा असो, त्याचं मंदिरच होतं बघा. फक्त ज्ञानोबरायन हात फिरवा. मग लोक म्हणतील महाराज अहो आता ज्ञानोबरायन आपल्या डोक्यावरून हात फिरवायला ज्ञानोबाराय तर पाहिजेत ना. आहेत ना माझे ज्ञानोबाराया, आजही आहेत माझे ज्ञानोबाराया. पाहिजे ना तुम्हाला ज्ञानोबाराया? आळंदीला जा वेळ असेल तर तुम्हाला, नसेल तर आपल्या गावातलं एखादं मंदिर म्हणा, नाही तर आपल्या घरची जागा स्वच्छ करा. सांगतो तुम्हाला ज्ञानोबाराया. आळंदीला जायचं, आळंदीला जाऊन माझ्या ज्ञानोबरायाचा ज्ञानेश्वरीचा ग्रंथ घ्यायचा आणि ज्ञानोबरायाचा ज्ञानेश्वरीचा ग्रंथ घेऊन भेटली जागा तर ज्ञानोबरायाच्या समाधीजवळच अंजान वृक्षाखाली बसायचं. त्या वृक्षाखाली बसायचं, ज्ञानेश्वरीचं पारायण चालू करायचं. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय सुसंवेद्याय आत्मरूपा. पारायण चालू करायचं माझ्या ज्ञानोबरायाच्या ज्ञानेश्वरीचं. आणि पारायण चालू करत असताना प्रत्येक अध्याय झाला ना, ज्ञानोबरायाच्या समाधीकडे पाहायचं आणि ज्ञानोबरायला म्हणायचं, ज्ञानोबाराया कधी फिरवतालो माझ्या मस्तकावरून हात, कधी फिरवणार माझ्या डोक्यावरून हात, सांगा ना ज्ञानोबाराया. दुसरा अध्याय चालू करायचा. दुसरा अध्याय संपला, परत ज्ञानोबरायला विचारायचं, ज्ञानोबाराया अहो थोडं तरी पुण्य, इतकं तरी पुण्य झालं असेल ना या दोन अध्यायामध्ये, फिरवा ना माझ्या डोक्यावरून हात. बोलायचं महाराज ज्ञानोबरायला. तिसऱ्या अध्यायापासून तुमच्या डोळ्यात पाणी यायला सुरू होईल. ओ माऊली सांगा ना कधी फिरवणार माझ्या डोक्यावरून हात तुम्ही? ज्ञानोबरायला आग्रहाने विचारायचं. ज्यावेळेस तुमचा तिसरा अध्याय पूर्ण होईल, चौथा अध्याय पूर्ण होईल आणि तुम्ही पूर्ण गावाकडं देहभान विसरताना, गावाची ओळख विसरताना माझ्या ज्ञानोबरायाच्या समाधीपशी एक चित्त होताल. आणि ज्या वेळेस तुम्ही सहाव्या अध्यायाला सुरुवात करताल आणि म्हणताल ना, ज्ञानोबाराया अहो कधी फिरवणार डोक्यावरून हात, तेवढ्यामध्ये अंजान वृक्षाचं पान टपकन तुमच्या डोक्यावरून पडन आणि ते पान असं डोक्यावरून खाली पडन, समजावं माझ्या ज्ञानोबरायानं हात फिरवला बरं. आला ना तुमच्या अंगाला पण काटा, अंगाला काटा येतो महाराज. आजही ज्ञानोबाराय आहेत माझे, आजही ज्ञानोबाराया. अहो आपल्याला काही त्रास नाही हो. लोक म्हणतात पारायण करण्याची इच्छा आहे पण तिथं राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था होईल का? अहो जगाची माय आहे ती, सर्व अनाथाला जवळ धरणारी माय. माईकडे गेल्याच्या नंतर लेकराची सोय होत नसती. अहो असे हजारो लेकरं येतात माझ्या ज्ञानोबरायापाशी, हजारो लेकरं महाराज.
तुम्ही इथं कथेला येताना अंगावरती शाल घेऊन येता, कानाला बांधून येता, स्वेटर घालून येता, कशामुळं गार लागणार नाही. कधीतरी आळंदीला जाऊन पहा, सकाळी 3 वाजता जायचं, 1 वाजता जायचं रात्री. माझ्या ज्ञानोबरायाच्या घाटावरती हे असे लेकरं पूर्ण असा समोर मृदंग असतो, अंगात शर्ट नाही, उघडे झालेले आणि मृदंगाची प्रॅक्टिस करतात. त्यांना थंडी वाजत नाही, थंडी वाजत नाही त्यांना, कारण ते स्वतःसाठी, स्वतःच्या स्वप्नासाठी तिथं रियाज करत असतात ना. माझे ज्ञानोबाराय सांगतात, बाळा हो, जेवढे कष्ट करताल तेवढे जगामध्ये चमकताल. आणि माझे लेकरं ज्यावेळेस महाराज माझ्या ज्ञानोबरायाच्या दरबारामध्ये रियाज करतात ना, रियाज करत असताना माझी जगाची माय अनाथ माऊली ती ज्ञानोबाराया ह्या लेकराच्या अंगावरून असं पांघरून घालते. ज्ञानोबरायाला पाहणारे काय झालं, ज्ञानोबरायाला पाहणारे जे रियाज करणाऱ्या मुलाला पाहतात ना, ते असे थंडीनं कडकडत असतात. पण जे रियाज करत असतात ना, त्यांच्या डोक्यातून, त्यांच्या शरीरातून घाम निघत असतो महाराज. एवढ्या थंडीमध्ये घाम निघणं सोपं आहे का? त्यावेळेस माझ्या ज्ञानोबरायानं त्यांना पांघरून घातलेलं असतं. माझ्या ज्ञानोबरायाची किमया महाराज खूप वेगळी हो. नुसतं ज्ञानोबरायाचं चरित्र ऐकण्यापेक्षा मला असं वाटतं ते ज्ञानोबाराया जाणले पाहिजे. त्या ज्ञानोबरायाची ज्ञानेश्वरी घेऊन त्या ज्ञानेश्वरीला बोललं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही त्या ज्ञानेश्वरी सोबत बोलताना एक दिवस तरी माझी ज्ञानोबाई, एक दिवस तरी माझी ज्ञानाबाई तुम्हाला बोलल्याशिवाय राहणार नाही. विचारा ना माझ्या ज्ञानोबरायाला, विचारा ज्ञानोबरायाला, ज्ञानोबाराया माणसानं कसं बोलावं, माणसानं दुसऱ्याला बोलत असताना कसं बोलावं, माझे ज्ञानोबाराया सांगतील ना. हे लेकरा ऐक, दुसऱ्याला बोलत असताना कसं बोलावं. साच आणि मवाळ, मिथले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. सांगतील ना माझे ज्ञानोबाराया. विचारू ना आपण ज्ञानोबरायाला कसं बोलावं. अहो आपल्याला थोडा त्रास झाला की आपण त्रास सहन करत नाही. कोणी जर बोललो तर म्हणतो महाराज अहो एवढं चांगलं करून सुद्धा लोक नाव ठेवते, हे देवधर्म करून काय उपयोग आहे. माझ्या ज्ञानोबरायाला तर किती लोकांना त्रास दिला, किती त्रास दिला माझ्या ज्ञानोबरायाला महाराज. ज्यावेळेस संन्याशाचे कार्टे, संन्याशाचे कार्टे म्हणून गावातल्या लोकांना सांगितलं की तुम्ही गावात राहायचं नाही, गावातून महाराज त्यांना वाळीत टाकलं विठ्ठल पंताला आणि रुक्मिणी मातेला. लग्न केलं, संसारात मन रमत नाही, संन्यास घेतला, परत गृहस्थाश्रम. काय खेळ समजला का पोर खेळ? जुनं महाराज त्यांचं ऐकावं लागायचं.
पोटी चार संतान झाले, ते साधे मुलं नव्हते हो. निवृत्तीनाथ म्हणजे साक्षात भगवान शंकराचा अवतार, ज्ञानोबाराय म्हणजे साक्षात महाविष्णूचा अवतार, सोपान काका म्हणजे साक्षात ब्रह्मदेव आणि आदिशक्ती म्हणजे महाराज माझी मुक्ताई होती हो. जगाचं कल्याण करणारी माझी मुक्ताई. आणि मुक्ताबाईची कृपा झाल्यावर तुम्हाला माहिती आहे, आज ट्रॅक्टरवरचे गाणे बंद झाले आणि आमच्या विशाल महाराज खोले जिकडे तिकडे राहिले हो. हे मुक्ताबाईची कृपा आहे त्यांच्यावर झालेली. काय ज्ञानोबरायवर विशाल महाराजावर कृपा केली महाराज. प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये एकच रिंग वाजत होती, एकच रिंग वाजते,
मुक्ताबाई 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 मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई
मुक्ताबाई, आमुची आई मुक्ताबाई. ज्याचं त्यानंच महाराज आपल्याला का जमणार आहे का तेवढं? मुक्ताबाईची कृपा आपल्यावर नाही ना अजून. मुक्ताबाईची कृपा झाली महाराज आणि आज विशाल महाराज खोले स्टार झाले. ही मुक्ताबाईची कृपा आहे माझी. आणि आईची कृपा बाळावर होतच असते. जेवढी आपण त्यांची सेवा करू ना, ज्ञानोबाराय असतील, माझे निवृत्तीनाथ दादा असतील, सोपान काका असतील, आपल्यावरती कृपा करतील म्हणजे करतील. आणि त्यांची कृपा होण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करावंच लागेल बघा.